मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. मान देऊया गादीला आणि वोट देऊया, वोट देऊया. मग एक लक्षात ठेवा, आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत. बोला, मानता की नाही? कोण कोण मानताय? मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग kolhapur आणि हातकणंगलेमध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? धनुष्यबाण. त्यामुळे धनुष्यबाणाला दिलेलं प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका तिसऱ्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या आहेत. त्यासाठी सर्वच पक्ष जोरदार सभा घेत आहेत. narendra modi देखील महाराष्ट्रामध्ये येऊन अनेक ठिकाणी सभा घेत आहेत. नुकतीच त्यांची kolhapur मध्ये सभा झाली. मात्र त्यांच्या भाषणापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांचं भाषण झालं आणि devendra fadanvis तिसऱ्यांदा narendra modi पंतप्रधान बनल्यानंतर देश विकासाच्या दिशेने कशी वाटचाल करणार आहे यावर बोलले. मित्रांनो, बघूया devendra fadanvis आपल्या भाषणामध्ये काय बोलले आहेत.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय फडणवीस साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
bharat माता की, bharat माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, रामदास आठवलेजी, चंद्रकांत दादा पाटील, हसन मुश्रीफजी, उदय सामंतजी, आपले kolhapur चे लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी, हातकणंगलेचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील मानेजी, आपले लोकप्रिय खासदार धनंजय महाडिकजी, राजेंद्र यड्रावकरजी, आपले ज्येष्ठ आमदार विनय कोरे सावकार, प्रकाश आबिटकरजी, प्रकाश आवाडेजी, राजेश पाटीलजी, सदाभाऊ खोत, सुरेश हळवणकरजी, निवेदिताताई मानेजी, राजेश क्षीरसागरजी, अमल महाडिकजी, समरजित घाडगेजी, शौमिकाताई महाडिक, चंद्रदीप नरके, कृष्णराव पाटील, भरमूअण्णा पाटील, रुपाराणी निकम आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, बसा बसा, तिकडे काही प्रॉब्लेम नाहीये, लोक तिकडनं येतात, बसा. मोदीजी मागून येणार आहेत, तिकडनं येणार नाही आहेत. पाचच मिनिटात देशाचे नव्हे तर संपूर्ण जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी हे या ठिकाणी पोहोचतायत. बंधू भगिनींनो, ही लढाई मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नाही, ही लढाई माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, ही लढाई मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे. आणि kolhapur च्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. मान देऊया गादीला आणि वोट देऊया, वोट देऊया. मग एक लक्षात ठेवा, आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत. बोला, मानता की नाही? कोण कोण मानताय? मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग kolhapur आणि हातकणंगलेमध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? धनुष्यबाण. त्यामुळे धनुष्यबाणाला दिलेलं प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आम्ही kolhapur मध्ये ज्यावेळी सरकार आमचं होतं, या kolhapur ला टोल मुक्त केलं. ज्यांनी टोल मुक्त केलं त्यांचे उमेदवार मंडलिक आहेत आणि ज्यांनी टोल लावला होता त्यांचे उमेदवार कोण आहेत मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. बंधू भगिनींनो, या kolhapur मध्ये आणि या kolhapur जिल्ह्याला ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची कामं झाली, आत्ताच महाडिक साहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि kolhapur जिल्हा छत्रपतींच्या इतिहासातला जिल्हा आहे, हा देशभक्त लोकांचा जिल्हा आहे. हा जिल्हा खऱ्या अर्थानं देशभक्तांच्या मागे उभा राहणारा आणि भगव्याच्या मागे उभा राहणारा अशा प्रकारचा जिल्हा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ही निवडणूक चाललेली आहे, या देशामध्ये मोदीजींच्या रूपानं एक असा नेता आपल्याला मिळालाय की ज्या नेत्यानं या देशाला सुरक्षित केलं, ज्या नेत्यानं या देशाला विकसित केलं, ज्या नेत्यानं या ठिकाणी देशाला स्वाभिमान दिला. अरे आठवा तो काळ ज्या काळामध्ये या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे आणि आमच्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे आणि हात जोडून म्हणायचे, त्या पाकिस्तानला समजवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तो पुन्हा पाकिस्तान आपल्याकडे येऊन बॉम्बस्फोट करायचा, पण आपले प्रधानमंत्री उत्तर देऊ शकायचे नाहीत. त्या पाकिस्ताननं तोच प्रयत्न केला, पण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ठिकाणी एअर स्ट्राईक केला. मला सांगा, दोन हजार एकोणीस नंतर या देशात घुसून बॉम्बस्फोट करण्याची कोणाची हिंमत झाली का? कोणीतरी देशामध्ये घुसू शकलं का? कोणाची हिंमत आहे का? अरे आता मोदीजींनी एक असा देश तयार केलाय की ज्या देशामध्ये कोणीही वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आता तर हा देश अग्नि मिसाईल वाला देश झालाय. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल तर भारतातनं मिसाईल निघतं आणि थेट शत्रूचं ठाणं नेस्तनाबूत करणारा अशा प्रकारचा bharat आज या ठिकाणी मोदीजींनी केलाय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत असताना ज्या प्रकारे मोदीजींनी नवभारताची निर्मिती केली आहे हे आपण सगळे लोक पाहू शकतो. आठवा ते दिवस, कोविडचा तो काळ, ज्या काळामध्ये नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाण्याची चोरी होती, मौत मिट्टीला जाण्याची चोरी होती, किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते. जगातले लोक म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मेल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी जगामध्ये केवळ तीन चार देशांकडे लस होती, कोविडची लस आपल्याकडे नव्हती. त्या देशांना वाटायचं भारताचे नेते आमच्या पुढे येतील, हात पसरतील, मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांच्या हातावर आम्ही टाकू, अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते.
संपूर्ण जग चिंतेमध्ये होतं, पण जगाला हे माहित नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे, ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली. आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं, आपल्या देशाची लस तयार करा. कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली. एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा कोविडची लस पोचली. आमचा bharat जिवंत राहिला. आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो, कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला, ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही, आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस टोचली. आणि मी तर असं म्हणेन, यावेळेचं मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ, पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे, मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे, आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्याने या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली, त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे. आणि म्हणून आपले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहेत. बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, केवळ मोदीजींनी या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबीच्या बाहेर काढण्याचा रेकॉर्ड जगामध्ये कोणी करू शकलं नाही. आज आपण पाहू शकतो, वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरांमध्ये राहायचे, त्यांना पक्क घर हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. गाड्या येत आहेत, बरोबर आहे, गाड्या येत आहेत, मोदीजी पोचतायत, मोदीजी पाच मिनिटात मंचावर येतील. मोदीजी आल्यानंतर kolhapurचं भगवं वादळ हे मोदीजींना लक्षात आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद ही kolhapurकरांनो तुम्हाला मोदीजींना या ठिकाणी दाखवायची आहे. आणि मला विश्वास आहे मोदीजींनी bharat बदललेला आहे, गरीब कल्याणाचा अजेंडा चालवलेला आहे. साठ कोटी लोकांच्या घरी पाणी पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांच्या घरात शौचालय पोचलाय, पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोचलाय, पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान bharat सारखा या ठिकाणी मोफत इन्शुरन्स मिळालेला आहे, साठ कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं आहे, ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले आहेत. विश्वकर्मा सारख्या योजनेतनं बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी मोदीजींनी मदत केलेली आहे. आमच्या आदिवासी समाजाला चोवीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आहेत. बंधू भगिनींनो, या देशातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली आहे. दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज असा एकही समाज नाही जो मोदीजींमुळे लाभान्वित नाही. आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये kolhapur चा हुंकार हा दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. अब की बार, अब की बार. अरे चारसो पार मध्ये दोन हात kolhapur चे पण पाहिजे ना, पाहिजे की नाही? संजय मंडलिकजी पाहिजे की नाही? धैर्यशील माने पाहिजे की नाही? मग दोन हात ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळी आपले दोन प्रतिनिधी संजय मंडलिकजी, धैर्यशील मानेजी हे त्या ठिकाणी असतील आणि आपले राज्यसभेचे खासदार महाडिकजी देखील त्या ठिकाणी असतील. मोदीजींचं स्वागत करूया.
आणि या ठिकाणी या देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं आगमन झाले. बोलो bharat माता की, bharat माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. अब की बार, अब की बार. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब. संपूर्ण उत्साह आहे. खरं तर त्यांचा एक एक शब्द ऐकण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतून इतक्या मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं आपण इथं उपस्थित आहोत. असे या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आजच्या या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करते.
भाजपने नारा दिलेलाच आहे अब की बार चारसो पार, आणि त्यासाठी भाजपचे सर्व कार्यकर्ते तसेच सर्वसामान्य मतदार सुद्धा इतरांना मतदानासाठी प्रोत्साहित करत आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या परिचयातील लोकांना मतदान करण्यासाठी आवर्जून आग्रह करा. लक्षात ठेवा, मतदानाचा टक्का जितका जास्त असेल लोकशाही तितकी बळकट होणार आहे. devendra fadanvis यांच्या या भाषणावर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH.
मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.